पुन्हा एकदा बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो Bike Ride, आणि हाच Bike राईडचा आनंद आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जेव्हा आपली एक ट्रिप होत आहे, आपण आत्ता निघालेलो आहोत Pune to Mumbai, to be precise आपण ठाण्याला चाललेलो आहोत. संध्याकाळपर्यंत परत रिटर्न येण्याचा प्लॅन आहे. ट्रिप सेट केलेली आहे. आता फक्त पुढे जाऊन आपल्याला पेट्रोल भरायचं आहे आणि आपली आता जर्नी सुरू होणार आहे. थोडा लेट झालेला आहे, मी थोडं लवकर निघायचा विचार होता माझा. ऑलमोस्ट आता 7:30 7:45 वगैरे वाजलेले आहेत. सो पुन्हा एकदा Bike Ride. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shreethoughts मध्ये. आणि ह्या ट्रिपमध्ये खूप सुंदर सुंदर मी तुम्हाला नजारे दाखवणार आहेत आणि आपल्या थ्रू आउट the जर्नीतले सगळे एक्सपिरियन्सेस ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. सो चलो आता निघूयात आपण. आता 7:45 झालेले आहेत, उशीर झालेला आहे. 300-350 किलोमीटरची टोटल राईड होणार आहे आपली, म्हणजे जाऊन येऊन. तर किती किलोमीटर्स होत आहेत, काय काय एक्सपिरियन्सेस सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. ऑल राईट फ्रेंड्स, आपलं फ्युअल अप झालेलं आहे. आपण आत्ताच पेट्रोल भरलेलं आहे आणि आता आपण आपली रायडिंग कंटिन्यू करूयात. So let's go.
प्रवास हा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा असो किंवा आयुष्याचा, त्या प्रवासाचा आनंद प्रत्येकाने हा घेतलाच पाहिजे. Lonawala आणि खंडाळा म्हणलं की पावसाळ्यातील हा एक दुसरा स्वर्गच. या निसर्गाच्या सानिध्यात येऊन आपण एक शांत अनुभव हा नक्कीच घेतला पाहिजे. आयुष्य हे खूप मित्रांनो आपलं एकदम स्पीडमध्ये फास्टमध्ये चालू असतं, पण कधीतरी म्हणतात ना, प्रवासात एक क्षणभर विश्रांती ही हवीच. तसंच काहीसं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी अशीच क्षणभर विश्रांती घेऊन थोडा डोक्याला शांतता ठेवून आपण पुढे आपला प्रवासाचा आनंद घेत राहिला पाहिजे. आणि त्यासाठी एकदा तरी निसर्गात आलं पाहिजे, एकदा तरी फिरलं पाहिजे.
मित्रांनो, सुंदर अशा खंडाळा घाटात आपण आता पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहताय खूप सुंदर असा आपल्याला हा जो मुंबई Pune चा जो एक्सप्रेस वे आहे ना तो दिसतोय, ट्रॅफिक दिसतोय सॅटर्डेचं आणि सुंदर अशी ही व्हॅली. I don't know आवाज क्लिअर येतोय का नाही, येत नसेल तर मी बॅकग्राऊंड वॉइस करेन नंतर, पण खूप सुंदर आपली राईड चाललेली आहे. ऑलमोस्ट आपले आता 80 किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. आपण आता खंडाळाला पोहोचलेलो आहोत, म्हणजे घरापासून निघाल्यापासून आतापर्यंत 80 किलोमीटर झालेले आहेत. आता खंडाळा व्ह्यू पॉईंट पाशी आपण आता आहोत. आपला नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळं झालेलं आहे. आता फक्त खाली उतरल्यानंतर मे बी खोपोलीमध्ये कुठेतरी चहासाठी किंवा लिंबू सरबत वगैरे आपल्याला मिळतंय का ते आपण बघूयात, किंवा नीरा वगैरे असं काहीतरी, आणि ते पिऊन आपण आपली राईड पुढे कंटिन्यू करणार आहोत. आपण चाललेलो आहोत ठाण्याला. आता वाजले 10, एक साधारणपणे 12 पर्यंत पोहोचेन असे माझा अंदाज आहे, पण आता पुढे पुढे जाऊन आपल्याला कळेल कसं आहे काय ते. तर आपण आपली राईड कंटिन्यू करूयात, चलो. इथे एक चांगलं लोकेशन पाहूयात आणि मस्तपैकी एक थंबनेल शूट करूयात. गर्दी बघा, गर्दी बघा फोटो काढणाऱ्यांची. आपल्याला एक चांगला स्पॉट शोधूयात मस्तपैकी आणि एक चांगला थंबनेल काढूयात आपल्या व्हिडिओसाठी. जनरली आपण थंबनेल चा फोटो काढत नाही, आपण जनरली इकडचे तिकडचे फोटो उचलून थंबनेल बनवतो, आणि यावेळेस आपण तसं न करता एक प्रॉपर थंबनेल बनवूयात. लई भारी आपले असे आता फोटो काढून झालेले आहेत, जे की आपण थंबनेलला पण यूज करणार आहोत आणि इंस्टाग्रामला सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. इंस्टाग्रामला मी शॉर्ट स्टोरी सुद्धा टाकतोय ट्रिपच्या अपडेट्स देण्यासाठी. सो इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इथं माझी ID देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपली प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली इन्स्टाची ID असतेच असते. सो let's go. आपण आता जास्त वेळ न घालवता परत एकदा व्हॅली पाहून घ्या आणि आपण आता टुवर्ड्स ठाण्याकडे कंटिन्यू करूयात. खोपोलीमध्ये टी ब्रेक घेईन तेव्हा परत शूट करू आणि आपण मग डायरेक्ट ठाण्यात पोहोचल्यानंतर पुढचं तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो.
सतत आपल्या स्वप्नांच्या मागे धावणाऱ्या या नगरीत म्हणजेच मुंबई नगरीत आपले स्वागत आहे मित्रांनो.
फायनली 160 किलोमीटर मित्रांनो आजचे आपले कंप्लीट झालेले आहेत आणि आपण आता ठाणे शहरात पोहोचलेलो आहोत. म्हणजे आता ठाण्याच्या बाजूला एक, म्हणजे आता मला हा एरिया माहिती नाहीये, पण मला ज्या व्यक्तीला भेटायचं आहे ती व्यक्ती कोण आहे किंवा मी कशासाठी ठाण्याला आलो, आजची ही राईड कशासाठी होती, हे सगळं तुम्हाला आता पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये कळणार आहे. सो हा आपला Pune टू ठाणेचा बाईक राईडचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपले 5000 सबस्क्रायबरचं टार्गेट आहे तर ते लवकर पूर्ण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, tata, bye bye.